आता वळूया दुपारच्या बातमींकडे. एक नजर टाकूया सामाजिक बातमींकडे. रेल्वेने प्रवास करणाऱ्यांना मध्य रेल्वे विभागाकडून खुशखबर आली आहे. येणाऱ्या दिवाळी उत्सव दरम्यान आता नागपूरहून पुणे मुंबईसाठी विशेष सुपरफास्ट ट्रेन धावणार आहे. यासोबतच पुणे तसेच मुंबईसाठी विशेष सुपरफास्ट रेल्वे सुद्धा धावणार आहे. याकरिता आपल्याला तेरा सप्टेंबरपासून आरक्षण सुद्धा करता येणार आहे. यात आता कोणत्या क्रमांकाच्या गाड्या आहेत, कोणत्या फलाटावरून सुटेल, येण्याची आणि जाण्याची वेळ किती, ते संपूर्ण या रेल्वेच्या वेळापत्रकावर नजर टाकूया.
दिवाळीच्या उत्सव दरम्यान पुण्या मुंबईवरून येणाऱ्या प्रवाशांसाठी होणारी गैरसोय लक्षात घेता सव्वीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर या काळात पुणे तसेच मुंबईसाठी विशेष सुपरफास्ट गाड्या सोडण्यात येणार आहेत. या गाड्या कोणत्या, गाडींचा क्रमांक कोणता ते आता आपण पाहूया. शून्य एक दोन शून्य नऊ नागपूर ते पुणे सुपरफास्ट ही गाडी सव्वीस ऑक्टोबर ते नऊ नोव्हेंबर या काळात दर शनिवारी नागपूरवरनं सात वाजून चाळीस मिनिटांनी सुटेल, तर दुसऱ्या दिवशी अकरा वाजून पंचवीस मिनिटांना पुणे येथे पोहोचेल. शून्य एक दोन एक शून्य पुणे ते नागपूर ही सुपरफास्ट एसी गाडी सत्तावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दरम्यान दर रविवारी पुण्याहून तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुटेल, तर दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांना नागपूरला पोहोचेल. या गाडीला वर्धा, धामणगाव, अकोला, शेगाव, मलकापूर, भुसावळ, मनमाड, कोपरगाव, बेलापूर, अहमदनगर, दौंड, कार्ड लाईन आणि उरुळी इथे थांबा देण्यात आला आहे. या गाडीला आठ स्लीपर, दोन थर्ड एसी, सहा जनरल असे कोच राहतील. शून्य दोन एक तीन नऊ एल टी टी ते नागपूर सुपरफास्ट ही गाडी एकतीस ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर या काळात दर गुरुवारी एल टी टीवरनं बारा वाजून पंचवीस मिनिटांनी सुटेल आणि त्याच दिवशी तीन वाजून तीस मिनिटांनी नागपूरला पोहोचेल. शून्य दोन एक चार शून्य नागपूर ते L T T superfast special ही गाडी एक नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर दरम्यान दर शुक्रवारी नागपूरवरनं एक वाजून तीस मिनिटांनी सुटेल आणि दुसऱ्या दिवशी चार वाजून दहा मिनिटांनी एल टी टीला पोहोचेल. या गाडीला ठाणे, कल्याण, नाशिक रोड, मनमाड, भुसावळ, मलकापूर, शेगाव, अकोला, मूर्तिजापूर, बडनेरा, धामणगाव, वर्धा येथे थांबे देण्यात आले आहेत. शून्य एक दोन शून्य सात नागपूर ते समस्तीपूर सुपरफास्ट ही गाडी तीस ऑक्टोबर ते तेरा नोव्हेंबर या काळात दर बुधवारी दहा वाजून चाळीस मिनिटांनी नागपूरहून सुटेल आणि त्याच दिवशी नऊ वाजून तीस मिनिटांनी समस्तीपूरला पोहोचेल.
शून्य एक दोन शून्य आठ समस्तीपूर ते नागपूर सुपरफास्ट स्पेशल ही गाडी एकतीस ऑक्टोबर ते चौदा नोव्हेंबर दरम्यान प्रत्येक गुरुवारी समस्तीपूरहून अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सात वाजता नागपूरला पोहोचेल. या गाडीला Betul, Itarsi, Bhopal, Bina, Veerangana Lakshmibai Jhansi, Kanpur central junction, Aishbagh junction, Barabanki junction, Gonda, Basti, Gorakhpur, Chhapra, Hajipur junction, Muzaffarpur येथे थांबे देण्यात आले आहेत. तेरा सप्टेंबरपासून आपल्याला गाड्यांचे आरक्षण करता येणार आहेत. या सर्व गाड्यांचे आरक्षण तेरा सप्टेंबरपासून सर्व संगणीकृत आरक्षण केंद्रांवर आणि W W dot I R C T C dot co dot in या वेबसाईटवर सुरू झाले आहेत. विशेष गाड्यांच्या थांब्याच्या तपशीलवार वेळा W W dot inquiry dot Indian rail dot G O V dot in किंवा एन टी ई एस ॲपवर पाहता येईल.